वर्षाच्या सुरुवातीपासून चौदा मे पर्यंत गुरु तुमच्या राशीत असेल. त्यानंतर पाचव्या भावात प्रेम, संतती आणि शिक्षणासाठी चांगले दिवस असतील. सातव्या भावात म्हणजेच लग्न आणि भागीदारीच्या कामात लाभ होईल आणि नवव्या भावात नशीब तुमच्या बाजूने असेल. यानंतर गुरु द्वितीय भावात संक्रमण करेल. द्वितीय भावात गुरु रोग, शत्रू आणि अचानक घटना टाळेल. सौभाग्य आणि संपत्ती वाढेल. नवव्या दृष्टिकोनातून ते कर्माच्या भावनेचे समर्थन करेल. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तुमच्या दहाव्या भावातून बाहेर पडून अकराव्या भावात प्रवेश करेल, जे एक शुभ स्थान आहे. यानंतर राहू दहाव्या भावात आणि केतू चौथ्या भावात प्रवेश करेल. हे संक्रमण तुमच्यासाठी अद्भुत असणार आहे. एकंदरीत शनी आणि राहूचा प्रभाव जास्त राहील, त्यामुळे लाल किताबचे भाकीत सविस्तर जाणून घ्या. वृषभ रास लाल किताब नोकरी आणि व्यवसाय दोन हजार पंचवीस. वर्षाच्या सुरुवातीपासून मार्च पर्यंत शनी दहाव्या भावात राहून नोकरी आणि व्यवसायात नवीन संधी उपलब्ध करून देईल. यानंतर मार्चमध्ये तुमच्या कुंडलीच्या अकराव्या भावात शनीचे संक्रमण नोकरीत वाढ आणि बढतीची जोरदार शक्यता निर्माण करेल. पहिल्या घरात गुरु असल्यामुळे व्यवसायात खूप फायदा होईल. व्यवसाय आणि नोकरीत भाग्य तुम्हाला साथ देईल. यानंतर दुसऱ्या घरातील गुरुचे संक्रमण कार्यक्षेत्रावर लक्ष देईल, तर तुमची आणखीन प्रगती होईल. तथापि तुम्हाला कामाच्या ठिकाणी सावधगिरीने आणि जबाबदारीने काम करावे लागेल, कारण राहू काही गैरप्रकार करू शकतो. वृषभ रास लाल किताब शिक्षण दोन हजार पंचवीस. पहिल्या घरातून गुरुच्या नवव्या राशीमुळे जे विद्यार्थी परदेशात शिक्षण घेत आहे किंवा देशात राहून उच्च शिक्षण घेत आहे त्यांना नशिबाची साथ मिळेल. गुरुची पंचम दृष्टी असल्यामुळे शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले फळ मिळेल. तथापि मार्चमध्ये जेव्हा शनी अकराव्या भावात प्रवेश करेल तेव्हा अभ्यासात अडथळे येऊ शकतात. तुम्हाला आळस सोडून लक्ष केंद्रित करावे लागेल. यासोबतच राहू आणि शनीपासून दूर राहण्यासाठी गुरुचे उपाय फायदेशीर ठरतील. वृषभ रास लाल किताब लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवन दोन हजार पंचवीस. जर तुम्ही अविवाहित आहात तर मे महिन्यापर्यंत लग्न होण्याची शक्यता आहे. तुमचे आधीपासून एखाद्याशी प्रेमसंबंध असतील तर मे महिन्याच्या मध्यांपर्यंतचा काळ चांगला आहे. यानंतर संमिश्र परिणाम दिसून येतील. प्रेमात काही लोकांची फसवणूक होऊ शकते. जर आपण घरगुती जीवनाबद्दल बोललो तर मे महिन्याच्या मध्यांपर्यंत तुमच्या जोडीदारासोबतचा काळ खूप छान असेल. यानंतर आणखीन चांगला काळ सुरू होईल, कारण बृहस्पती पहिल्या घरातून बाहेर पडेल आणि दुसऱ्या घरात प्रवेश करेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. वृषभ रास आर्थिक परिस्थिती दोन हजार पंचवीस. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिल्यास दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून चौदा मे पर्यंत तुम्हाला सर्व प्रकारचे सहकार्य मिळेल. यानंतर शनी आणि राहूमुळे कुटुंबात काही असंतुलन होऊ शकते.
आणि धनसंचय करण्यास समस्या येऊ शकते. मात्र रोज हनुमान चालीसा वाचल्यास फरक नक्की पडेल. सोने, मालमत्ता इत्यादींमध्ये मे पूर्वी गुंतवणूक करावी. शेअर बाजारात संमिश्र परिणाम दिसून येतील. बृहस्पतीकडून उपाय केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होईल. मात्र वर्षाच्या उत्तरार्धात पुन्हा आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. वृषभ रास लाल किताब आरोग्य दोन हजार पंचवीस. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष संमिश्र परिणाम देईल. शनी आणि राहूच्या संक्रमणामुळे ताप, ॲलर्जी, मानसिक तणाव, डोकेदुखी, दातदुखी, पोटाशी संबंधित आजार आणि उच्च रक्तदाब यांपासून दूर राहा. संतुलित आहार आणि जीवनशैली अंगीकारली पाहिजे. मात्र एकादशी आणि गुरुवारी उपास केल्याने तुमचे आरोग्य चांगले राहते. यासोबतच गोपीचंदन टिळक लावा आणि थोडा व्यायाम करत राहा. वृषभ रास लाल किताब उपाय दोन हजार पंचवीस. आता आम्ही तुम्हाला लाल किताबचे काही उपाय सांगणार आहोत, जे फक्त वृषभ राशीच्या लोकांसाठी आहेत. वृषभ राशीच्या जातकांनी एकादशी व्रत पाळावे. घरात अन्न फक्त पितळेच्या किंवा चांदीच्या भांड्यातच ग्रहण करावे. तांब्याच्या भांड्यात पाणी प्यावे. मजूर, अपंग, गरीब, विधवा, सफाई कामगार किंवा कन्या यांना पोटभर जेवण द्यावे. महत्त्वाच्या तिथी साधून पवित्र आणि शुद्ध नदीत स्नान करावे. दररोज मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा पाठ शनी आणि राहूच्या क्रोधापासून तुम्हाला सुरक्षित ठेवेल. शुक्रवारी महालक्ष्मी मंदिरात जाऊन देवीला कमळाचे फूल अर्पण करावे. वृषभ रास लाल किताब प्रमाणे सावधगिरी दोन हजार पंचवीस. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की लाल किताबनुसार काही खबरदारी आहेत, जी फक्त वृषभ राशीच्या लोकांसाठी आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये तुमचा लकी नंबर सात आहे. तुम्हाला एक अंक टाळावा लागेल. तुमचे भाग्यवान रंग पांढरे आणि गुलाबी आहेत, पण लाल, तपकिरी आणि राखाडी रंग टाळावेत. यासोबतच तुम्हाला शनी, राहू आणि केतूची मंदक्रिया टाळावी लागेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी चांगले वागावे लागेल. आरोग्य आणि नातेसंबंधात बेफिकीर राहू नका.